नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK. आता डायरेक्ट लॅपटॉपच्या स्क्रीनच्या तिथूनच मी मोबाईल ठेवतोय आणि मग आपला व्हिडिओ चालू करतोय. तर स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये सुद्धा. आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि बस व्हिडिओला लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. आणि हे बघा, शिवानी दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये.
हाय.
नमस्कार म्हणायचं असतं आपण मराठी हाय, इंग्रजी का आपण इंग्लिशमध्ये हाय असतं.
नमस्कार.
आणि आता मी जेवायला घरी आलतो, दुपारी 2 वाजलेले आहेत, म्हणून मी विचार केला, ते काय गाडीचा आवाज आला, आता मम्मी पण येणार आहे.
मम्मी ते आली.
आणि मी विचार केला की बाबा चला आपण
ते हे नाही आणलं.
जे जेवण करायला घरी आलो आहे. ते बघा तुम्हाला दिसली असेल, मम्मी बी आलेली मागं.
जायला असतं.
मम्मीने एक थैली घेऊन चालली गावात, ते बाजार करते ती थैली मम्मी आता घेऊन गेलेली, क्रॉस झाली.
ये इथं.
मागून पप्पा बी आलेत.
नाही ते असू दे हे.
आणि आता वाजले 2 वाजलेत. काय काय
हा किती असू दे.
हा.
काय करायचं काय
काय नाही, काय नाही.
नाही, काही नाही.
काय करायचं म्हणे
काय नाही हो, जाऊ दे, जाऊ दे, काही नाही.
मला सांगा ना तुम्ही आता काय होतं.
नाही नाही नाही.
तर मित्रांनो
मग नैवेद्य दाखवायचं.
तुम्हाला सांगू, मी सकाळपासून लय परेशान होतो. मला आज व्हिडिओ काढायचं म्हणजे असं हे आलं होतं ना, मला काही समजत नव्हतं की काय करावं काय नाही. कारण हे बघा, तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे लॅपटॉप आहे, त्या लॅपटॉपचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि त्याला पासवर्ड टाकायचा ऑप्शनच त्याचं गायब झालं होतं, जिथं पासवर्ड टाकतो. आणि आपल्या स्टार्टअपमध्ये बघा, अरे यार दिसतंय का नाही काय माहिती, बघा आयरन मॅन दिसतोय तुम्हाला, आणि तो माझा फेवरेट आहे म्हणून तुम्हाला आयरन मॅन दिसतोय.
का छोटा आहे का?
ओके, आपण व्हिडिओची क्वालिटी जरा वाढवूया असं वाटतंय मला. एक मिनटं परत आलेलो आहे परत मी.
कागदाचा आहे.
हे बघा मम्मी आलेली व्हिडिओमध्ये, आता मम्मी फ्रेश होते. मम्मी तू काही बोलणार आहेस? मम्मी बोलणार आहे तू काय? थांबा, मम्मी येईन तुम्हाला आणि बोलल. आज शिवानीने भरपूर सारा पराक्रम केला काहीतरी. ती झोपली होती तुम्हाला सांगतो, आणि आता गच्चीवर जायचं असलं एकटी असल्यानंतर या काय ती खाली लॉक लावते वरती जाते, तुम्हाला सांगतो मी. तर तिने काय केलं माहिती आहे का चक्क मित्रांनो, तुम्हाला सांगतो, शिवानीने घराची चावी बाहेरच ठेवली, कुलूप बाहेर ठेवलं आणि ही मस्त झोपली होती.
हा मम्मी.
आणि ते बाहेरून कुलूप खोलतं माहिती आहे का. हे असे येड, असे कामं करायचे येड्यावाने.
कोणी लॉक लावून गेला असेल ना?
लॉक लावला असता तर उघडतं, आतमधून उघडतं ते, बाहेरून नाही उघडत. तुझ्याकडून चावी विसरली, चावी बाहेर ठेवली बाबा तिने.
ते
हा वर गेली.
हा.
हा नाही, खाली झोपलीत घरात,
नाही, झोपले होते इथं.
बघू नको राहू दे, तो आतमध्ये टाकलं.
आतून कुलूप लावलं आणि चावी बाहेरून ठेवली तिने. या असा कुठाने केलेला आहे. मम्मी चल सगळ्याला नमस्कार कर बरं आता.
बोल.
काय बोलू मी आता, हात पाय तोंड धुतले आता.
हा चला, आता आम्ही जेवण करतोय, तर तुम्हाला दाखवतो आज जेवायला काय काय केलंय स्पेशल. राशनचा तांदूळाचा भात, त्यामुळे मी गरीबच आहे, मी तेच खातो. मला ते हे करायचं आहे ना, त्यासाठी माझं काम पण चालू आहे म्हणून मी इकडे बसलेलो आहे. चला आपण भेटू थोड्या वेळात, जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो, नक्की दाखवतो काय खाणार आहे तिथे. चला, कारण मी खाणार आहे, दुपारचा टाईम आहे. तुमचं पण जेवण झालं असेल, नसून झालं तर या DSKच्या घरी जेवण करायला. चला आता आम्ही जेवण करणार आहे. बघा, भात, कढी, खीर, चपाती, भाजी. आमच्याकडे पित्रे आहे आणि मी नाव करी आहे. चल पाया पड, पाया पड माझ्या ताटाचे. चल चला सगळेजण पाया पडा, पाया पडा ताटाचे सगळे. हां, आता मी खाणार आहे आणि मग तुम्हाला भेटणार आहे. इकडे माझं काम चालू आहे आणि इकडे खाणार आहे. चला भेटतो जेवण झालं की. हे बघा 2 अरे यार मोबाईल हल्ला. 2 वाजले, एवढ्या वेळ 2:30 वाजले, 2:30. आणि हा पंखा मला एक दिवस साफ करायचा आहे खोलून, अजून काही साफ व्हायला नाही पंखा. लाईट पण गेली, सारखी लाईट याचा याचा करायला. चला हे बघा. तर नमस्कार, आता मी परत आलो आहे संध्याकाळच्या वेळेस. हे बघा,
हे असं आणत असते का खायला? कोणासाठी आणलं?
खाय ना, तुझ्यासाठीच आणलंय. आता तू विचारणार नाही कुठून आलं,
माझ्यासाठी आणलं? कुठून आलं?
तू कुठून आलं विचारणार नाही तुला पप्पा.
हं?
खाल्ल्यावर सांगन मी कुठून आलं, हे कुठून आणलं मित्रांनो ते मी खाल्ल्यानंतर सांगन.
कुठून आणलं?
त्यामुळे तुझ्या खायची इच्छा होणार नाही, तुझी खायची इच्छा होणार नाही मम्मी.
कुठून आलं? आपल्या समोरच
ते शिवानीचं चल ठीक आहे, शिवानी एक वेळ खाऊ शकते, तिचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ते कसं आलं, काय आलं,
कसं आलं ते?
ते कसं बी होते, मला आवडतं.
हे 100 रुपयाचं आहे, पण हे कसं आलं हे तुला कसं माहीत पडेल माहिती आहे का तुला?
ठीक आहे.
बघ ना, ते शिवानीला दे खायला. शिवानी हो इकडं, चल जेवायला. तुला नाही जेवायचं का? मग पंखा लाव ना वरचा.
काय नेमकं?
ते जाऊ दे, ते कायचं नाही म्हणत. ते कसं आलं कुठून आलं ते तुला विचारायचं होतं.
हं?
बाप ते पंखा तर कसा आवाज करायला ना, सगळं संपलं वाटतं मित्रांनो. आमच्या घरातलं एक वस्तू एक्सपायर व्हायला लागली, एक एक वस्तू एक्सपायर व्हायला लागली. मग मम्मी खाताना तुम्हाला दिसत असेल. आणि शिवानी ना, शिवानी लगेच चालू केलं तिचं वडणी.
बंद कर ते उघडं आहे ना.
हे बघा
बंद करते काय काय?
काय झालं, काय झालं,
पंखा बंद कर ना.
ते म्हणते चालू करतो नंतर.
मीच लाव मला सांगितलं पंखा. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता वाजलेत 9, 9 वाजता घरी आलो मी आणि आता पाऊस पडतोय बाहेर, पावसात भिजलोय बघा थोडा अंग तुम्हाला दिसणार. खोल जा. हे बघा पाऊस पडताना तुम्हाला दिसतोय. पण एवढ्या जोरात मी दररोज लावतो बघा, काहीच नाही मला वाटत. तर बघा, आणि आता हे दोघं जण खातात. तिला द्या रे खायला, तिला द्या ना खायला.
काय होते?
काय आलं तिचा तुला काय आलं?
मी खायला होतो ना.
तो असा मूड कोण ऑफ आहे तुझा?
मी खायला खाली का?
हा, मूड कोण ऑफ आहे?
हां, मला दे, मग मी खातो.
जेवणी काय होते याला खायला?
कुठून आणलंय का?
तो टाक, मला दे, मला दे, मग खाली.
मित्रांनो, आता तुम्ही हा शब्द ऐकला असेल, कुठून आणलाय काहीतरी. तर तुम्हाला मी गोष्ट सांगू की ह्या पोरीला असं वाटतं की सगळं व्हेज आणि नॉनव्हेज मिक्स असतं, पण हे प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आणलं, जिथं पावभाजी खातो ना तिथून आणलंय मी ते.
हे घे थोडं.
हां, हे सगळ्यांना वाटून देते बघा.
हे धरा हो तुम्हाला.
आणि तिच्याच हिस्साला सगळ्यात जास्त घेणार. आणि ती नंतर तुम्हाला सांगतो मी की तिला धक्का बसणार, मी एवढं मोठं खाल्लं का खाल्लं. <laughs> बघू शकता तुम्ही. चला आता जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, मी आता जेवण करून परत आलो, पण ते नूडल्स काय माझ्या पोटाला लागले नाही बघा. इकडे दुखायला लागलं, कोबी अडकले जातात, नंतर कोबीने लागलं थोडंसं खासं. हिरडा असं मला असं वाटतं हिरडा थोडा कमजोर झाल्यासारखं झाला, म्हातारा झालो आता, तुमचा DSK म्हातारा झालाय. आणि हे बघा हसते कशी. आणि तुला समजलं की ते नूडल्स कुठून आलते?
कुठून आले?
कुठून आलते?
फ्रूट प्लाझामधून आले.
हा, पुढे प्लाझा म्हणून नाही आली ते नूडल्स.
फ्रूट प्लाझा.
शिवानी इकडे जा 2 मिनिटं, इकडे ना, इकडे 2 मिनिटं, इकडे ना. लाईट लावली बघा आता, गोरी झाली असं म्हणून. तर आता तुम्हाला सांगतो ते कुठून आलेले तुला माहिती आहे का?
ते रिंग लाईट लाव ना.
हा, कशाला
रिंग लाईट लाव, आपल्याला लाईव्ह जायचं.
मग लाईव्ह जायचं आपल्याला, पण लाईव्ह आधी त्यांना म्हणजे सगळे पब्लिक जे असते ना आपली, त्यांना नोटिफिकेशन द्यायची आपण की आपण लाईव्ह जाणार आहेत.
नोटीस द्यायची.
कारण भरपूर जणांचं म्हणणं असं आहे की तुम्ही लाईव्ह येता पण तुम्ही सांगत नाही लाईव्ह आल्यानंतर.
सांगायचं नको आता.
का आता 10 वाजले ऑलरेडी.
आम्ही 10 वाजता लाईव्ह येणार.
आता व्हिडिओ हा अपलोड करता करता मला 10 वाजणार आहे.
9:30 वाजले. 10 वाजता येणार आम्ही.
सगळं बनवतो 10 वाजा.
हा.
अरे पण व्हिडिओ अपलोड करता करता 10 वाजणार आहे आणि त्यांनी त्यात लाईट गेली तर मोबाईलमध्ये चार्जिंग राहील का माझ्या? कसं करायचं मग?
तवर चार्जिंग लाव ना अर्धा घंटा. अजून 9:15, 9:30 वाजले.
नाही नाही मित्रांनो, असं नाही. मी तुम्हाला उद्या नोटिफिकेशन देईल.
9:30 वाजले अजून.
उद्या संध्याकाळी मी उद्या व्हिडिओ नाही शूट करणार मी, पण मी लाईव्ह येईल. हे बघा चोर घरात आलाय.
तुला कंटाळा कसं येतो रे?
ही फक्त हसायला लागली. तिला काय झालं नेमकं?
तिला काय माहित आता, तिला ते मी नूडल्स खाऊ वाटत नव्हते.
अरे काय मित्रांनो, कसं आहे बघा बरं, जाऊ दे.
नाही आवडत आहे का त्याला?
हा, ते आले कुठून? हा प्रश्न असा होता की ते नूडल्स आले कुठून?
कुठून बी हो, मला आवडते, मी खाल्ले.
सकाळी शिवानीनी गहू विकले, त्याचे पैसे माझ्याकडे दिले.
हा.
गहू विकून टाकले त्या भंगारवाल्याला. मग आमच्याकडे भंगारवाला येतो, त्या भंगारवाला येतो मित्रांनो आमच्याकडे गल्लीमध्ये.
तू पैसे काऊन दिले मला?
त्यांनी गहू घेतले.
बापरे.
त्याला विचारलं मी घेशील का, ते हा म्हणला, इथं ठेवले होते. आता राशन एवढं कोणी खात नाही, कचरा असतो त्याच्यामध्ये. नाव नाही ठेवत मी तसं, आम्ही खातो राशन तांदूळ, पण गव्हाला थोडं हे होतं.
हो बरोबर.
तर बघा
गहू काय ऐकले पण कोणाला विचारलं?
गहू शिवानीने विकले.
विचारलं तर
मी नाही विकले.
<laughs> गहू शिवानीने सकाळी विकले.
त्या म्हणतो तू विकले.
नाही.
तू तर जात नाही भंगारवाल्याकडे बाहेर.
<laughs>
कोण गेलं भंगारवाल्याकडे?
ते
कोण गेलं बाहेर?
मी नाही गेलो, तूच मला आवाज दिला म्हणजे ते भंगारवाला गहू आला आला ऐकायचं.
तुम्हीच सांगितलं.
काय भाव दिले?
80 किलो.
किती?
80 रुपये.
80 रुपये.
80 रुपयाचे 5 किलो म्हणे.
हा.
मग किती पैसे आले?
10, 5 किलो नव्हते ते.
10 किलो होते.
10 किलो.
10 किलो इकले आणि पैसे काय आणलं?
पैसे कुणाला दिले?
चाललंय नूडल्स खायला.
बापरे, लय छान. काय चालू?
हा?
ती मला म्हणली माझ्या जवळ आहे पैसे.
नाही, मी म्हणलं, ते म्हणले होते धर पैसे, मी म्हणलं राहू द्या तुमच्याकडं.
मगाशी
म्हणजे मला काय माहित.
तू म्हणली मगाशी मी भाजी घ्यायला लागली, म्हणलं तुझ्याकडे कुठून पैसे?
हा, मी म्हणलं, ते म्हणले धर तुझ्याकडं, मी म्हणलं माझ्याकडं नको, राहू दे तुमच्याकडं. मी दिले त्यांच्याकडं. मला काय माहिती ते हे करणार मग असं काय.
त्यांनी मला 200 रुपये दिले, त्यांनी मला 200 रुपये दिले. ते बघा कशी करते याच्यावर. ते तिला ती भांडे घासायला गेली होती आता, तिचं काम चालू आहे त्यामुळे बांगड्या काढून ठेवल्या तिने.
बांगड्या काढून ठेवले.
भांडे घासताना मॅडम काय करते माहिती आहे का, बांगडे घासताना का आपलं
भांडे घासताना बांगड्या काढून ठेवला.
कपडे ते कपडे धुताना.
बांगडे म्हणते, भांडे घासताना कपडे धुताना बांगड्या काढून ठेवते. तिथंच कुठेतरी ठेवले असते
कपडे कुठे धुताना.
पाठीमागं असते.
त्या तुटलेल्या आहेत त्या, काही काही मी घेऊन दिले ते तुटलेल्या आहेत त्या. तिला ते जपून ठेवायला लय आवडतच. तिला म्हणलं नवीन घ्यायचं त्या टायमिंगला तुला 2 घे म्हणलं, तू घेतले नाही जवळ 2-3 तुला जेवढे लागते 2 घे म्हणलेलं.
काय
बांगड्या रे बाबा.
बांगड्या आणल्या तर ती सांभाळतच नाही, काय करा तिला?
नाही पण ते गव्हाचं मॅटर काय झालं? नूडल्स कसे लागले तुला आता?
गहू तिला मी सांगितले होते विकायचे, तर तिला काय म्हणलं, आलं ना
नूडल्स कसे लागले?
नूडल्स कसे लागले?
जवळ.
गव्हासारखेच.
पैसे कुठून गेले?
गहू विकून नूडल्स खाल्ले का नाही तुम्ही लोकांनी?
तू पैसे खर्च केले, आम्हाला काय माहित तू काय केलं.
मग घरातले गहू विकले आणि नूडल्स खाल्ले तुम्ही, पोटाला पोटभर खाता तुम्ही घरातलं सामान इकून एक एक इकून नाही ते मोठं व्हा बाबा.
उद्या कूलर विकावं भंगारवाला. भंगारवाला आलं नाही, कूलर विकून टाकावं.
इकून मोठे व्हा इकून.
उचललं तर पाहिजे ना.
मित्रांनो माझा दात दुखतोय आता, त्यामुळे मी तरी बी बडबड करतोय, पण ह्या दोघे नुसत्या बघणार आहे बघा. ही अशी बघणार आणि ही अशी बघणार, तर हे असं चालूच राहील. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्या बघा पाऊस येतोय, आता मी झोपणार, मी ओलं झालेलो असं शर्ट असं आहे माझं, आणि 9:30 वाजले.
गहू विकून खात असते का?
चला गुड नाईट, टेक केअर. उद्याच्या व्हिडिओमध्ये आता गहू विकलेत, उद्या काहीतरी दुसरं विकतो. चला हे बघा मच्छर मारणा पराक्रम चालू आहे.